आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोशल मीडिया मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे आपण सोशल मीडियावरती आपला प्रभाव कसा पडला पाहिजे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत कसं गेलं पाहिजे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कसं पैसे कमवले पाहिजे. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शिकायला भेटतात. तर त्याच्यावरती आपण काय केलं पाहिजे, थोडासा अभ्यास केला पाहिजे, सर्च केलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही जेवढा अभ्यास कराल, जेवढा सर्च कराल, तेवढा आपल्याला भविष्यात फायदा होणार. मग जर आपल्याला भविष्यामध्ये फायदाच करून घ्यायचा असेल, आपल्याला digital marketing च करायचं असेल, तर आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो. मग त्यालाच मॅनेज कसं करायचं, त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, आपण चांगल्या लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं आणि आपले चांगल्या नंबर 1 क्वालिटीचे कस्टमर कसे मिळवायचे, तर हे सगळे course आपल्याकडे शिकवले जातात. तर त्याच्यासाठी तुम्ही वेळ घालवू नका, आजच आपल्याकडे course बुकिंग करा. अतिशय कमी खर्चामध्ये आणि उत्कृष्ट प्रकारचा, उत्कृष्ट दर्जाचा आपल्याकडे course शिकवला जातो. तर तुम्हाला जर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवरती कशी पोस्ट करायची ते त्याच्यामध्ये शिकवलं जाईल, आपल्याला Instagram ला कशी पोस्ट करायची ते त्याच्यामध्ये शिकवलं जाईल, आपल्याला पेज कसं बनवायचं ते शिकवलं जाईल, प्लस आपल्याला त्याच्यामधून लीड जनरेशन कसं झालं पाहिजे, आपल्याला व्हॉट्सअप नंबर कसा टाकायचा त्याच्यावरती, आपला कंटिन्यू व्हॉट्सअप बँड होत असेल तर व्हॉट्सअप बँड न होण्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, आपण नेमक्या कोणत्या चुका करतो की ते त्यामुळे जेणेकरून आपलं व्हॉट्सअप बंद होतं, म्हणजे बँड होतं. आणि हो, तुम्ही म्हणाल आता हा काय नवीन प्रकार आहे, तर खरोखर मी तुम्हाला सांगते की बघा, आपण ज्या आजकाल जे स्पॉन्सर ॲड करतात ना, तर त्यांच्या बाबतीत हा प्रकार खूप घडत चाललेला आहे की त्यांचे व्हॉट्सअप बँड होतात. म्हणजे त्याचं काय डाटा वगैरे चोरी नाही होते, पण ते जागेवरती बंदच पडतं, ओपन होत नाही. त्याचं कारण असं की आपण ज्यावेळेस फेसबुकला आपला नंबर ॲड केलेला असतो त्यावेळेस तिथे आपण कधी कधी चुकीच्या पोस्ट टाकतो. चुकीच्या पोस्ट म्हणजे मी असं म्हणणार नाही की तुम्ही वेगळं काही टाकता, तुम्ही बिझनेस रिलेटेडच टाकता, पण त्याच्यामध्ये चूक काय करता की त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस तो बॅनरची साईज असते, ज्यावेळेस तुम्ही कॅनवाला गेले तर तिकडे फेसबुक साईज किंवा फेसबुक पोस्ट असं नाव असतं, तर त्या फेसबुक पोस्टनुसार जर तुम्ही त्या नावानुसार जर आपण तिथे बॅनर बनवला त्या साईजनुसार, तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर आपण गुगलवरून डाउनलोड केला आणि तोच बॅनर तिकडे जाऊन एडिट केला आणि त्या एडिटवरून आपण लोकांना पाठवला, तर तिथे कुठेतरी आपली चुकी होणार आणि तिथेच कुठेतरी आपला तो बॅनर फसणार. मग आपल्याला असंच काहीतरी करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला व्हॉट्सअप बॅन होण्यापासून थांबवायचं असेल किंवा आपल्याला आपल्या चांगल्या चांगल्या कॅटेगरी आपल्याला मिळाली पाहिजे, चांगली पोस्ट त्याच्यामधून मिळाली पाहिजे, चांगली लोकं मिळाली पाहिजे. तर त्याच्यासाठीच आपल्याला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय हा वाढवलाच पाहिजे. मग स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा स्वतःचं स्वतः प्रमोशन करण्यासाठी आपण काय करतो की दुसऱ्यांकडे जातो आणि दुसऱ्यांकडे जाऊन त्यांना आपण जे काय असेल त्यांचं पेमेंट, ते पेमेंट देऊन आपण आपली ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करतो. पण ती स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज, स्वतःची ॲडव्हर्टाईज स्वतः स्पॉन्सर केली तर जास्त बेस्ट होईल आणि खूप कमी खर्चामध्ये आपला course आहे, video editing आहे, graphic designing आहे, digital marketing आहे. तर अशा प्रकारचे course जर तुम्ही घेतले आणि तुम्ही जर ते शिकले तर त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच बेनिफिट चांगल्या प्रकारे मिळणार आहे. मग असं नाही की तिकडे आपल्याला काही फ्रॉड होणार आहे का, तिथे काही चुकीचं आपल्याला पोस्ट होणार आहे का, तर असं तुमच्या मनामध्ये ज्या गृहिणी जास्त Instagram Facebook यूज नाही करत ना, अशा गृहिणीला नक्कीच ते वाटत असतं. पण हा विचार नका करू तुम्ही. अतिशय कमी भांडवलामध्ये आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला तुमचा digital marketing course शिकायला मिळणार. मग त्या digital marketing साठी आपण नेमकं काय काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला तुम्हाला जर असं वाटत असेल का आमच्याकडे लॅपटॉप हवा आहे का मगच आम्ही शिकू शकतो का, तर नाही बरं का, असं काही नाही आहे. बिना लॅपटॉपमध्ये आपण फक्त आणि फक्त एका मोबाईलवरतीच आपण digital marketing शिकू शकतो आणि digital marketing करू शकतो. सगळाच बिझनेस आपण मोबाईलवरती करू शकतो, आपल्याला कुठेही लॅपटॉपची गरज पडणार नाही. तर गरज केव्हा पडेल, जर तुम्हाला video editing करायचं असेल त्याच वेळेस तुम्हाला लॅपटॉपची गरज पडेल, पण तुम्हाला digital marketing साठी लॅपटॉपची गरज नाही, ते मोबाईलवरती करू शकतो. आणि सगळाच व्यवसाय आपण मोबाईलवरती करू शकतो, चांगला बिझनेस वाढवू शकतो, चांगल्या लोकांपर्यंत जाऊ शकतो आणि चांगल्या लोकांच्या ज्या माध्यमातून आपण कुठे ना कुठेतरी आपल्याला चांगला फायदा करून घेऊ शकतो. मग आपल्याला जर फायदाच करायचा असेल, आपल्याला सोशल मीडियातून लोकांच्या माध्यमातून जाऊन आपला बेनिफिट करायचं असेल तर आपण सोशल मीडिया ही marketing शिकलंच पाहिजे ना. सोशल मीडिया marketing जर तुम्ही शिकले ना तर तुम्हाला एक ना अनेक गोष्टी त्याच्यामधून समजल्या जातील आणि शिकवल्याही जातील. मग त्याच्यामधून तुमचं चांगलं नंबर 1 क्वालिटीचं चांगल्या दर्जाचं marketing चालू होईल आणि नक्कीच तुम्हाला पैसे मिळेल. तुमची कुठेही पैशाची चणचण राहणार नाही, कायमस्वरूपी ती सुटून जाईल. मग तुम्हाला कायमस्वरूपी जर तुमच्या पैशाची चणचण सोडायची असेल तर तुम्ही सोशल मीडियावरती आलंच पाहिजे आणि digital marketing हे केलंच पाहिजे. आजकाल जेवढं जेवण आपल्याला महत्त्वाचं असतं, आपल्याला भाजी चपाती तेवढंच त्याच प्रकारे आपल्याला बिझनेस वाढवण्यासाठी सोशल मीडियासुद्धा महत्त्वाचा झाला आहे. गुगल म्हणा, YouTube म्हणा, Facebook म्हणा, Instagram म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टी आहे ना यू करून आपल्या हातात आल्या पाहिजे आणि त्याला आपण मुठीत ठेवल्या पाहिजे. जोपर्यंत आपण सोशल मीडियावरती जात नाही तोपर्यंत आपल्याला marketing चा पार्ट माहीत पडणार नाही. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर सोशल मीडिया मार्केटिंग शिकायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याकडे शिकू शकता. Video editing, graphic designing, digital marketing totally part आपल्याकडे शिकवला जातो आणि तेही तुमच्या अगदी कमी बजेटमध्ये. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर video आवडला असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हो, असेच नवीन नवीन video मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. चला मग आपण भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.